नमस्कार, डब्ल्यू एच न्यूज चॅनलमधले आपले स्वागत आहे. मी सौरभ पाटील. आज आपल्यासोबत स सावली फिल्म पुणे अंतर्गत सरपन या मराठी चित्रपटाचे निर्माते प्रदीप बनसोड सर यांच्यासह त्यांची टीम आप आज आपल्या डब्ल्यू एच न्यूज चॅनलच्या स्टुडिओमध्ये आलेले आहे. जाणून घेऊया सरपन या चित्रपटाविषयी. सर, तुम्ही काय सांगाल आमच्या दर्शकांना?
नमस्कार, मी सावली फिल्म या फिल्म निर्माता कंपनीचा, या प्रोडक्शन हाऊसचा निर्माता. या सावली फिल्म्स अंतर्गत सरपन हा जो चित्रपट मी बनवत आहे याचं लेखन मी केलेलं आहे. आणि ही जी सरपन या चित्रपटाची कहाणी जी आहे तर ती पारध्यांच्या जीवनावर अवलंबून आहे. पारध्यांचं जीवन कसं असतं, त्यांच्यावर अन्याय अत्याचार कसे होतात, समाजानं त्यांना कसं वाडीत टाकलेलं आहे, ह्या सर्व त्यांचं दुःख वेदना या चित्रपटाच्या कहाणीमध्ये आहेत. आणि त्यांचं हे जीवन, त्यांच्या ह्या वेदना कुठेतरी जगासमोर याव्यात आणि म्हणून या चित्रपट निर्मितीचा प्रपंच माझ्याकडून होतोय आणि म्हणून मी ती कहाणी लिहिली.
माझ्यासोबत आहेत या चित्रपटाचे अभिनेते बंटीजी मेंढके. बंटीजी मेंढके, आपण सांगू शकाल आपल्या चित्रपटाविषयी?
नमस्कार. प्रदीप बनसोड निर्मित सावली फिल्म पुणे प्रस्तुत या चित्रपटाचा मी मुख्य नायक आणि यामध्ये मी ॲज अ सिद्धार्थचा रोल प्ले करतोय. आणि याचा जो कॉमेडी कॅरेक्टर आहे माझा, कॉमेडी प्लस आणि एक हुशार चित्ती दाखवला आहे, तो मी तुम्हाला आता जर आम्ही ह्या लीक केला तर आमच्या पिक्चरची मजा पूर्णपणे चालली जाणार. म्हणून आणि वरून गणेशजी ढाकुलकर आहे, विजयजी खवले सर आणि प्रदीप सरांनी ते मला बोलवलं, त्यांच्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि वरून त्यात एक आनंदाची बातमी अशी की माझ्या येत्या आठ फेब्रुवारीला प्रेम हा चित्रपट पूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. त्यात मी पण मुख्य भूमिकेत काम केलेलं आहे आणि मी प्रॉपर तुमच्या नागपूरचाच आहे.
नमस्कार, माझं नाव ममता टवळे आहे. प्र प्रदीप सरांनी मला या चित्रपटामध्ये मुख्य नायिकेचा रोल दिला आहे. हा रोल मी पू प्रामाणिकपणे पूर्ण पार पाडणार. हा माझा पहिला चान्स आहे.
सरपन या भूमिकेत असणारे मुख्य कलाकार, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचे मनोगत.
नमस्कार, मी लॉर्ड लुंबिनी. सरपन या चित्रपटामध्ये सरपण नावाच्या मुख्य भूमिकेमध्ये माझी निवड झालेली आहे. माझा रोल जो आहे हा पारधी बेड्यावर आहे. पारधी बेडाचा एक संघर्ष आणि कॉलेजमध्ये स पारध्यांना काय संघर्ष करावा लागतो या पद्धतीची सगळी भूमिका या सरपण या चित्रपटामध्ये आहे. माझ्यासोबत मला डायरेक्टर सरांनी, प्रोड्युसर सरांनी, प्रदीप बनसोड सरांनी मला जे समोर माझी निवड केली तर त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
आपल्यासोबत वाडी हिंगणा परिसरातील एक मोठे कलाकार गजाननजी ढाकुलकर आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊ आपण त्यांची भूमिका.
नमस्कार, मी गजानन ढाकुलकर. सरपन या चित्रपटामध्ये माझी देशपांडे या नावाने भूमिका आहे. देशपांडे म्हणजे एक मुख्य पोलीस ठाणेदार असतात आणि एक क्रूर, अत्याचारी आणि भ्रष्टाचारी या ठाणेदाराची भूमिका मला या चित्रपटात निभवायची आहे. माझ्यासोबत माझे आज या स्टुडिओमध्ये निर्मातेसुद्धा आलेले आहेत, प्रदीपजी बनसोड आणि बाकी काही कलाकार सुद्धा माझ्यासोबत या चित्रपटाचे निर्माता प्रदीपजी बनसोड या कार्यालयात उपस्थित झालेले आहे. वाडी हिंगणा वार्ता हे न्यूज चॅनल, या चॅनलला सुद्धा आमच्या सावली फिल्म पुणे अंतर्गत सर्वांकडून शुभेच्छा आहेत आणि हे चॅनलसुद्धा भरभराटी जावं, या चॅनलने आमचा चित्रपट प्रदर्शित होतपर्यंत आम्हाला परिपूर्ण सहकार्य करावं असं सुद्धा आम्ही या चॅनलकडून अपेक्षासुद्धा व्यक्त करतो. धन्यवाद.
सरपन या चित्रपटात आगळ्या वेगळ्या नावाचे बुलेट नावाचे व्यक्ती आज आपल्याकडे उपस्थित आहेत, जाणून घेऊ आपण त्यांचे मत. बुलेट, आपले काय म्हणणे आहे?
नमस्कार, मी रुपेश भैसवार. या सरपंच चित्रपटामध्ये माझं बुलेट या नावाचं कॅरेक्टर आहे आणि आता समोर आपला बुलेट हा चित्रपट प्रदर्शित होईल. त्या बुलेटचं रहस्य काय आहे आता चित्रपटातच बघाल. नमस् धन्यवाद.
ही होती हा सरपन चित्रपटातील संपूर्ण टीम. येत्या काही महिन्यातच अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरपन हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे, तर तुम्ही हा चित्रपट बघण्याकरिता विसरू नका.